Special offer, special offer, special offer. विषमुक्त शेतीसाठी गांडूळ खत खरेदी करा फक्त अकरा रुपये किलोप्रमाणे. कोकण भूमिपुत्र गांडूळ खत प्रकल्प. आमच्याकडे उत्तम दर्जेदार खात्रीशीर गांडूळ खत, व्हर्मिवॉश, गांडूळ खताचे बेड, वेस्ट डिकम्पोजर्स तसेच गांडूळ बीज मिळेल. गांडूळ खताची वैशिष्ट्ये: शंभर टक्के खात्रीशीर गांडूळ खत मिळेल. जमिनीची उत्पादन क्षमता तसेच सुपीकता वाढविण्यासाठी मदत करते. जमीन भुसभुशीत होऊन पोत सुधारण्यास मदत होते. पिकाचे उत्पादन वाढविण्यास मदत करते. कमीत कमी खर्च, जास्तीत जास्त उत्पादन. गाय आणि म्हशीच्या शेणापासून बनविलेले शंभर टक्के शुद्ध नैसर्गिक गांडूळ खत मिळेल. घरपोच डिलिव्हरी सुविधा उपलब्ध. अधिक माहितीकरता संपर्क करावा. संपर्क श्री प्रशांत पेडणेकर, मोबाईल क्रमांक सत्याहत्तर दहा शून्य शून्य सहासष्ट सत्याहत्तर. आमचा पत्ता मुक्काम पोस्ट कुंभवडे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. देवगड तालुक्यात कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांना शेतीसाठी उपयुक्त असलेल्या खतांचे वाटप करण्यात आले. यात काही शेतकऱ्यांना याचा लाभ मिळाला असून उर्वरित शेतकऱ्यांना या खतांचा तुटवडा भासत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची शेतीची कामे मोठ्या प्रमाणात रखडली जात आहेत. प्रसंगी खाजगी विक्रेते अधिक दराने या खतांची विक्री करत असून शेतकऱ्यांना आर्थिक संकटांना सामोरे जावे लागत आहे. यासाठी शेतकऱ्यांना उपयुक्त असलेली खते लवकरात लवकर उपलब्ध करून देण्यात यावी, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा युवा सेना सिंधुदुर्ग जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी दिला आहे. सुशांत नाईक यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना शिष्टमंडळाने देवगड तहसीलदार कार्यालय येथे गुरुवारी लेखी निवेदन दिले, तसेच सविस्तर चर्चा केली. तालुका कृषी विभागाच्या प्रतिनिधींशी देखील यावेळी चर्चा करून योग्य ती कार्यवाही करण्यात यावी, अशा सूचना सुशांत नाईक यांनी दिल्या आहेत. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख रवींद्र चोगल, जयेश नर, महिला तालुका प्रमुख हर्षा ठाकूर, उपतालुका प्रमुख दादा सावंत, महिला विभाग प्रमुख रेश्मा सावंत, काका जेटे, सुनील तेली, दिनेश नारकर, विष्णू घाडी, राजू वाळके, लक्ष्मण तारे, नगरसेवक नितीन बांदेकर, तेजस मामघाडी, विभाग प्रमुख विकास कोयंडे, प्रफुल्ल कनेरकर, गणेश कांबळी, मंगेश फाटक, महेंद्र भुजबळ, योगेश कुळम, गौरव सावंत, शिवदास नरे, संजय देवरुखकर, सचिन खडपे, राजीव वाळके आदी शिवसैनिक उपस्थित होते.
कृषी विभागात खतांचा तुटवडा आहे म्हणून आम्ही तहसीलदार देवगड आर जे पवार यांची आज भेट घेतलेली आहे. आमच्या शिष्टमंडळामध्ये आमचे तालुका प्रमुख जोगल साहेब असतील, जयेश नर असतील, नारकर असतील, हर्षा ठाकूर मॅडम असतील आणि सर्वच पदाधिकारी उपस्थित आहेत. आणि खरं म्हणजे शेतकऱ्यांच्या विषयीची शेतकऱ्याविषयीचे हा जो खताचा तुटवडा आहे, म्हणजे भात शेती ही आता जवळजवळ झालेली आहे. आंब्याचा सीझन आहे, येत्या येत्या काळात जो आंब्याचा खताचा खताचा सीझन आहे तो पण आता आलेला आहे. आणि अशा असताना सुद्धा कृषी विभागाने जो सुपला असेल, डीएपी असेल आणि अनेक खतं असतील, ही यांचा तुटवडा या ठिकाणी झालेला आहे. आणि ह्या तुटवड्याचा आढावा कृषी विभागाने घेतला आहे का आणि ती खतं कधी उपलब्ध होतील हा आम्ही प्रश्न या ठिकाणी मांडलेला आहे. येत्या आठ दिवसात जर ही खतं उपलब्ध नाही झाली तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आपल्या स्टाईलने या पुढच्या आठ दिवसात आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही. कारण आठ दिवसानंतर जर खत मिळालं शेतकऱ्यांना तर त्याचा काही उपयोग राहणार नाही. त्यामुळे ह्या संदर्भातल्या बैठका घेणं खरं म्हणजे पालकमंत्री नितेश राणे यांची जबाबदारी होती. मे महिन्यातच ही बैठक घेऊन सिंधुदुर्गामध्ये खतांचा, कारण मागच्या वर्षी पण आम्ही हा प्रश्न उपस्थित केला होता की बोगस खतं बोगस खतं विकली जातात आणि त्यामुळे खतांचा तुटवडा जो आहे तो आर्टिफिशियल केला जातो आणि मुद्दामून खाजगी विक्रेत्यांना याला संधी दिली जाते. त्यामुळे ह्याचा आढावा पालकमंत्र्यांनी घेणं खूप गरजेचा होता आणि तो आढावा न घेतल्यामुळे आज हा तुटवडा झालेला आहे. फक्त ठेकेदारीसाठी म्हणजे रस्ते ठेकेदार आहेत त्यांचे आढावे, पीडब्ल्यूडीचे आढावे घेतले जातात, पण शेतकऱ्यांचे जो तुटवडा आहे खताचा त्याच्यासाठी आढावे कुठचेही घेतले जात नाहीत. त्यामुळे फक्त हे पालकमंत्री रस्त्याचे ठेकेदारांसाठीच उरले आहेत का, हा खरा म्हणजे प्रश्न इकडे या ठिकाणी निर्माण होतो आहे. त्यामुळे येत्या काळात जर हा तुटवडा भरून निघाला नाही असं आम्ही कृषी अधिकाऱ्यांना पण सांगितलेलं आहे. आज कृषी अधिकारी सुद्धा या दालनामध्ये उपस्थित होते, त्यांचे अधिकारी उपस्थित होते, तहसीलदारांना सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे. ही खतं जर उपलब्ध झाली नाहीत तर येत्या काळात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना मोठं आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही. खरं म्हणजे हा हा जो तुटवडा आहे तो पूर्णपणे खाजगी विक्रेत्यांसाठी केला जातो. खाजगी विक्रेते ह्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या भरपूर नुकसान होतं. खाजगी विक्रेत्यांकडनं त्यांना चढ्या भावाने हे खत घ्यावं लागतं, ते दुप्पट तिप्पट चौपट दराने ते खत विक्री केलं जातं आणि ते पण खत बोगस आहे, म्हणजे बोगस या पद्धतीने पण विकलं जातं. त्यामुळे ह्याच्यावरती शेतकऱ्यांवरती खूप मोठा अन्याय या ठिकाणी होतो आहे. तो अन्याय होता कामा नये याच्यासाठी सर्वांनी काळजी घेणं गरजेचं आहे.
Shri Ram stationery and general stores. आमच्या येथे शालेय वस्तू, स्टेशनरी, वह्या पुस्तके, व्यवसाय, गाईड, दप्तर, छत्री सर्व प्रकारचे शैक्षणिक साहित्य होलसेल व योग्य दरात मिळेल. प्रोप्रायटर श्री प्रवीण नंदकिशोर पारकर. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव एकवीस चौदा बासष्ट ब्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौदा बासष्ट ब्याऐंशी. पत्ता पारकर कोल्ड्रिंक शेजारी, तळे बाजार, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.